नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आता आपण बदलापूर पश्चिम या परिसरामध्ये आहोत. आपण आता मांजर्ली या परिसरात आहोत, बदलापूर पश्चिमला. इथे जे आहेत जे गर्दुल्ले आहेत त्यांचा सुटसुटाट जो आहे आपल्याला बघायला मिळतोय. आपण जर बघत आहात,
भीख नहीं मांगने का, रोटी उठाने का, मुझे निकालो.
हे बघा, या ठिकाणी जे आहेत गर्दुल्ले जे आहेत इथे आहेत आणि इथे एक शाळा आहे.
कभी किसी से भीख नहीं मांगने का,
आणि
तंबाकू भी मांगने का नहीं मेरे से.
सगळ्यात महत्वाचं जर आपण बघत असाल, प्रश्नचिन्ह जो आहे, व्हिडिओ घे, प्रश्नचिन्ह जो आहे तो आपल्याला सुरक्षेवरती बघायला मिळतोय. आणि इथे जर आपण बघत असाल तर हे बघा, म्हणजे मला सुद्धा बोलायला हे होतंय. आता ह्या लोकांना काय बोलणार आपण इथे. हे बघा, ह्या बॉटल्स आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. हे बघा, आणि ही शाळा आहे,
मेरा नहीं है.
ही शाळा आहे इथे. आणि ह्या शाळेवरती सध्या आपण जर बघत असाल त्यांची स्वतःची पूर्ण त्या ठिकाणी सुरक्षा आहे, पूर्ण सुरक्षा आहे. परंतु शाळेच्या बाहेरचा जो आवार आहे, इथे सगळं जे बाजूचा जो परिसर आहे त्या ठिकाणी आजूबाजूला ज्या अनधिकृत पार्किंग असतात त्या देखील हटवण्यात याव्या अशी देखील आपण मागणी केली होती. त्यानंतर हे जे गर्दुल्ले आहेत यांचं प्रमाण जे आहे ते ठिकठिकाणी आता सगळ्या प्रमाणात वाढण्यात आलेलं आहे. हे बघा इथे आता ही एक झालं या ठिकाणी शाळा. त्यानंतर या इथूनच याच परिसरामधून इथे देखील पुढे जे अजून एक शाळा दिसते आपल्याला, प्री स्कूल आहे, छोटी प्री स्कूल इथे आहे. इथे सुद्धा एक छोटी प्री स्कूल आपल्याला बघायला मिळते. या साईडला देखील एक दोन प्री स्कूल आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी खूप साऱ्या शाळा आहेत त्या ठिकाणी जर आपल्याला हे अशा पद्धतीचे दृश्य बघायला मिळत असतील तर याला जबाबदार कोण? जरी ज्या मुली आहेत त्या शाळेमध्ये सुरक्षित आहेत, शाळेची पूर्ण सुरक्षा असते, परंतु शाळेतून बाहेर पडल्यावर तिचा जो परिसर आहे तिथे कुठे कुठे सुरक्षा जी आहे ती तैनात करण्यात येईल आणि याला जबाबदार कोण? ठिकठिकाणी जर असे प्रसंग आपल्याला बघायला मिळत असतील तर याला जबाबदार कोण? आता आपण बघतायत की हे सुद्धीवर सुद्धा नाहीयेत. ठीक आहे, ते काय बडबड करतायत त्यांचं त्यांना माहिती, परंतु ह्या दारूच्या बाटल्या देखील इथे पडलेल्या आहेत. शाळेमध्ये जेवढ्या पद्धतीने विद्यार्थी सुरक्षित असतात तेवढीच सुरक्षितता त्यांना शाळेच्या बाहेर असू द्या किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये असू द्या असायला नको का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्कीच सांगत चला. मागे देखील आपण याच परिसरामधला लाईव्ह केला होता, त्यावेळेला न घाबरता आपण सांगण्याचा प्रयत्न केला की याच परिसरामध्ये जे आहे अनेक वेळेला आपल्याला असे प्रसंग बघायला मिळतात. खरं तर याच ठिकाणी नाही, अनेक ठिकाणी जे आहेत आपल्याला असेच प्रसंग जे बघायला मिळतात. हे आहेत शाळेचे मुलं, ते आता सध्या शाळेत जाताना देखील आपल्याला बघायला मिळत आहेत. इथे देखील शाळेच्या ज्या बसेस आहे, हे आहेत ते जात असतात, इथून व्हॅन आहेत त्या जात असतात. ते बघा, ते चिमुकले मुलं आपल्याला बघायला मिळत आहेत. म्हणजे याच वेळेला जर कधी अशा गर्दुल्यांनी एखाद्या मुलीची छेड काढली, त्यांना काही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर याला जबाबदार कोण असणार?
तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. जशा पद्धतीने एखाद्या वेळेस एखादी गाडी रस्त्यामध्ये लावलेली असते त्यावेळेला टोईंग केली जाते, तत्काळ ॲक्शन घेतली जाते. जर एखादा व्यक्ती हेल्मेट घालून जात नसेल तर त्याच्यावर देखील लगेच ॲक्शन घेतली जाते. तशाच पद्धतीचं सुरक्षेवरती प्रश्नचिन्ह बदलापूर शहरामध्ये उद्भवत आहे की नाही? हे बघा, तो कितीतरी वेळ झाला याच ठिकाणी बसून बडबड करतोय. आणि आता यावेळेस जे आहे काय करणार आपण? सुरक्षा रक्षक म्हणून कोणाला बोलवायचं आपण आता? आणि हे एकाला पकडून नेतील, परंतु बाकीच्यांचं काय? प्रत्येक शाळेच्या असू द्या नाहीतर प्रत्येक चौका चौकांमध्ये जे आहे आता यांचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. मद्यपान करायचं आणि गाडी चालवायची, गाडी देखील अशा पद्धतीने चालवतात की एखाद्या दुसऱ्याला त्रास होईल, ऍक्सिडेंट होतील, अपघात होतील. हा आहे आपल्या बदलापूर शहराचा विकास. आता सध्या आलेले आहेत निवडणुका जवळ आणि ही आहे बदलापूर शहराची परिस्थिती आपण जी आहात ती बघत आहात. आणि आपण ज्या वेळेला बातमी करण्याचा प्रयत्न करत आहोत त्यावेळेला यांची जी बडबड सुरू आहे ती तुम्ही विचारही करू शकत नाही. म्हणजे एवढ्या याच्यामध्ये जे आहेत आपल्याला इथे आपण बातमी करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु अजून काही महत्त्वाचं आपण जर बघितलं गेलं तर आपण शाळा ज्या आहेत त्यामध्ये खूप सुरक्षित आहेत, प्रत्येक शाळा सुरक्षित आहे. परंतु जर बाहेरचा आवार आपण बघितला तर कुठपर्यंत जे आहे शाळांनी सुरक्षा पुरवली पाहिजे. आता विद्यार्थ्यांच्या घरापर्यंत शाळा सुरक्षा पुरवेल का? मग याची जबाबदारी कोण घेणार आणि कधी घेणार? आता सध्या आपण जर बघत असाल तर बदलापूरमध्ये अनेक समस्या आहेत, परंतु ही जी गर्दुल्यांची समस्या आहे ती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. तुमचे पाल्य जे आहेत कुठल्या शाळेमध्ये शिकतात त्याच्या आजूबाजूला देखील असं बघायला मिळतं का? हे बघा, हे इकडे आहे शाळा, इथे आजूबाजूला शाळा आहेत. हे बघा, इथे विद्यार्थी जातात ह्या शाळेमध्ये, इकडे देखील शाळा आहेत. आता याला जबाबदार कोण, कोण काय करणार? शिक्षक जे आहेत ते बाहेर येऊन यांना हे करणार का की तुम्ही इथे काय करतायत काय नाही करतायत? सुरक्षा रक्षक काय करणार? आता हा काय शाळेचा रस्ता नाहीये, शाळेचा रस्ता तिथपर्यंत आहे, कंपाऊंड पर्यंत आहे, तिथे मुलं सुरक्षित आहे. बाहेरचं काय, बाहेर विद्यार्थ्यांचं काय? हे बघा, ही मुलगी चालली आहे इथून, चिमुकली चाललेली आहे आणि याच ठिकाणी हा व्यक्ती बडबड करतोय. काय म्हणजे आपल्याला कोणाला टार्गेट करायचं नाहीये, परंतु ही जी बदलापूरची सत्य परिस्थिती आहे जिथे गर्दुल्यांचा सुटसुटाट जो आहे आपल्याला बघायला मिळतोय, याला कोण जबाबदार आहे आणि याच्यावरती आळा घातले जाईल की नाही हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. इथून अशा महिला जात असतात आणि त्याच वेळेला हे बघा, हे बघा परत झोपले ते तिथे. म्हणजे त्यांना बोलणं देखील चुकीचं आहे, म्हणजे आपण त्यांना काही फरकच पडत नाही. आता सुरक्षा रक्षकांना आपण जर एक वेळेला फोन केला तर ते एक वेळेला येऊन यांना घेऊन जातील, परंतु व्हिडिओ बनवण्याचं मागचं कारण म्हणजे हे इथं एकच नसून हे पूर्ण जागा इथे भरलेली असते. संध्याकाळी जर आपण या ठिकाणी आलो तर असंच आपल्याला बघायला मिळतं. मग सुरक्षावरती खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. आपण आता हा विचार नाही केला तर कुठलेच जे विद्यार्थी असू द्या, मुली असू द्या, आता सुरक्षित आहेत का? काय वाटतं तुम्हाला? आम्हाला तेही सांगत चला. हे बघा किती वाजलेत बघा, आता 10 वाजून सध्या 19 मिनिटांच्या सुमाराचा टाइम झालेला आहे. 10 वाजून 19 मिनिटांचा टाइम झालाय.
हे बघा टाइम.
कधी मुलीला कोणी हात लावला तर मुलीचा कोणी हात लावू नाही शकणार मुलीला. मी है काय तुला तो वेगच्या होता आधीचा होता माझ्या रेकॉर्डिंग काढ. आज तो काढते ना. मुलीला कोणी हात लावला हे भंगारवाला आहे.
तुम्ही इथे काय करतायत?
भंगार चिंतो.
पण इथे काय, इथे शाळा आहे ना जवळ.
तर राहू दे ना काही.
नाही ना, मुलं घाबरतील ना असं जर बघितलं तर, चुकीचं आहे ना.
चुकीचं काम नाही करतो. अरे मुले को मैं पहचानता है, बच्चे मेरे को पहचानते.
नाही, असं नसतं ना. तुम्हाला इथे कोणी दिसतंय का?
नहीं, आपका रिकॉर्डिंग निकालो, उधर देखो.
दादा, मी तुम्हाला काय बोलते, तुम्ही राहायला कुठे आहात?
मी इथंच आहे.
पण तुम्ही इथे राहतात, उघड्यावर राहतात तुम्ही, तुम्हाला घर नाहीये.
हाँ बेटा, तुम जो रिकॉर्डिंग निकाल रहे हो, रिकॉर्डिंग खोल के छोड़ दिया मैंने.
हे बघा, तुम्ही इथे शाळा आहे, तुम्ही तुमच्या घरी जा आणि घरी राहा.
हाँ बरोबर आहे का? ते मुला मुली घाबरणार नाही. मुलीच्या मी इच्छा करणार, कोणी उगली लावणार मुलीला मुली करणार.
पण तुम्ही तुमच्या घरी जा ना, तुम्ही इथे का थांबलाय तसं?
हे बघ, रिक्षेवाले सगळ्या विचार
ते बघतील ना त्यांचं, त्यांना रिक्षावाल्यांना न्याय भेटणार.
मी झोपतोय का?
तुम्ही आता घरी जा इथून, ठीक आहे? आणि परत इकडे येऊ नका तुम्ही.
का शाळा आहे म्हणजे
इथे शाळा आहे ना, तुम्हाला योग्य वाटतं का आता एखाद्या आता के?
तुम्ही ये ना तुम्ही
हो, मी येईल, मी इथेच राहील. तुम्ही ते जा आता घरी प्लीज. हा, इथे इथे झोपणार तुम्ही?
मला झोपू द्या, मी कोणाच्या नाही येतात. हा, मी इथंच.
काय नाव तुमचं?
दिवाकर गौतम.
किती वाजेपासून आहात तुम्ही इथे? रात्रीपासून इथेच आहात का?
नाही का तुझी आहे का दीदी?
मग आता आलात? मग जा ना आता घरी, जा ना तुम्ही.
नाही, आता झोपू दे.
आता शाळा सुटणार परत दुपारची, तर मुलं हे होतील.
कुठे नाही बाळाला कोणी टच केला दीदी, रेकॉर्डिंग आहे माझ्या.
ठीक आहे, चालेल. मन जरी साफ असलं तरी सुद्धा बाकीच्यांना तर भीती वाटणार ना.
बच्चे को कोई हाथ लगा दिया तो माझ्या झाली.
काय आओ ऐका, तुम्ही हळू बोला.
बच्चे को कोई हाथ लगा दिया.
इथे ना शाळा आहे, तर ते शाळेत जे आहेत ना, काय मी काय बोलते, इथे शाळा आहे, तुमचा आवाज तिथपर्यंत जातो, मुलांना त्रास होणार.
बाबू बरोबर आहे. त्या दिवशी तुम्ही बोलला होता ना, मी रेकॉर्डिंग झालं. मला एक छान
तुम्ही आता घरी जा, ठीक आहे? तुम्ही घरी जा आता.
घर कुठं आहे माझं?
मग तुम्ही घरी, मला तुम्ही इथे दिसला,
हेच घर आहे माझं. तर दीदी हेच घर आहे.
तुम्ही आता घरी जा, इथे शाळा आहे. हे बघा, इथे लहान लहान मुलं बघा, ते बघा, ते लहान लहान मुलं जात आहेत ना, तर तुम्ही जा ना, पण घरी जा ना तुम्ही आता.
घर कुठे आहे? ते घाबरणार नाही. माझ्या घराचे जमीन दीदी
ती ती बघा, तिकडे पण जमीन आहे, तुम्ही तिकडे जाऊन झोपा.
कोण घर देगा आप देंगे?
ते बघा, हा मी देईल तुम्हाला. तिथे बघा, तिथे घर आहे तुमचं, तिथे जा तुम्ही तिकडे. इथे नको, इथे जरा लांब राहा शाळेपासून, ती शाळा आहे ना त्यामुळे.
कोणी ना घर
हो, तुम्ही तिकडे जा ना, ते बघा तिकडे पण जागा आहे ना, तिकडे तिकडे जा तुम्ही.
मला झोपू द्या.
ती तुमची नाही बॉटल?
ये मेरी बॉटल है. अरे बाप रे,
ती कोणाची बॉटल आहे? तुमची नाहीये? तुम्ही ड्रिंक नाही करत कधीच?
मी ड्रिंक करतो पण ही माझी बॉटल नाही. एवढा बापरे बापरे,
मग ती कोणाची असेल? कोणी येतं का इथे?
इसका बड़े आदमी फ्लैट में रहने वाले.
येतात का ते इथे बसायला येतात? तुम्ही बघितलंय त्यांना? रात्री असतात का ते इथे पित असतात? मग तुम्ही त्यांना बोलले नाहीत का की इथे शाळा आहे, तुम्ही इथे पिऊ नका असं?
हम कौन समझाएगा?
तुम्ही आहात ना.
मैं झापड़ मारूंगा तो मेरे को फटा मारेगा इधर.
तो पोलीस को बोलाव, पोलिसांना बोलवा ना तुम्ही.
गरीब आदमी है.
हा,
पोलीस, अरे बाप रे, पोलीस मेरे को मार के जाएंगे. पोलीस पोलीस मेरे को मार के जाएंगे.
मग आता नाही मारणार तुम्हाला. तुम्ही हळू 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 हळू, शाळा आहे, शाळा आहे. मग आता नाही मारणार तुम्हाला ते. तुम्ही इथे थांब, आता नाही मारणार तुम्हाला.
हाँ, कोणी मैं चप्पल में सो रहा क्यों? सबको पूछो उधर दीदी.
काय पण चुकीचं आहे ना दादा, इथे शाळा आहे ना. तुमचं कुटुंब आहे का?
मग मी दुसऱ्याला चॉकलेट देऊन जातो.
तुमचं कुटुंब आहे? कोण कोण आहे फॅमिलीमध्ये? हा,
माझ्या फॅमिलीमध्ये हे ऑटोवाले, रिक्षेवाले सगळे.
कोण? हे बघा, आता ही मुलं घाबरणार नाही का तुम्हाला ते असं बघतायत तर?
नाही, ते स्माइल करून चालले.
ठीक आहे, चालेल. मग आता तुम्ही घरी जाणार नाहीत?
नाही, इधर सोएगा मैं.
तुम्हाला पोलीस घेऊन जातील.
अरे घेऊन जाते.
तुम्ही घरी जा आता, ऐका.
नको दीदी, तुला एक दिवस मी बोलला होता ना, रिकॉर्डिंग कर.
हळू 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 हळू, शाळा आहे मागे. ठीक आहे, तुम्ही आराम करा, आराम करा.
बाबू बच्चे को पहले ना बाथरूम, पहले बाथरूम, लेडीज के लिए पहले बाथरूम.
मग तुम्ही ते जाऊन त्यांना विचारा ना. तुम्ही मतदान करतात? तुम्ही मतदान करतात का तुम्ही?
हाँ,
मग तुम्ही त्यांना विचारायचं ना की आम्हाला वॉशरूम नाहीये.
वो मंत्री मंत्री संतरी हो गया मेरे घर.
पण मग तुम्ही आता इथं बसून काय करणार?
अरे दादा, तू रिकॉर्डिंग कर,
पण इथे बसून काय होणार? इथे शाळा आहे, मी तुम्हाला सांगते, तुम्ही जा.
तू है ना बस बहीण आहे माझी, तू रिकॉर्डिंग करते ना बस.
हो, मी बहीणच आहे तुमची, पण तुम्ही इथून तिकडे जा असं म्हणते मी तुम्हाला.
हाँ वाडे, बस तू इतना कर कि बाबू बच्चे लोग के लिए पहले बाथरूम.
काय करू? हा, बाथरूम बनाव. ठीक आहे बाबा, चालेल.
हाँ बाबू, इतना कर, पहले बाथरूम.
नाही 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 ऐकत नाहीत ते, त्यांना आपण नाही सांगितलं. आणि हे परिस्थिती काय वाढतच चालली आहे बदलापूरमध्ये. चला मग भेटूया. आता काय करणार आपण? तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच येऊ द्या. बोलवूया आपण सुरक्षा रक्षकांना देखील, सांगितलंय तसं, बघू किती वेळात येतात ते. ही सत्य परिस्थिती मांडतोय. बदलापूर शहराचा विकास जो आहे ना, जरा जास्त झपाट्याने होत चाललाय आणि एवढ्या झपाट्याने होत असलेला जो विकास आहे ना, तो माहीत नाही पचेल की नाही असं, कारण या ठिकाणी गर्दुल्ले ऐकण्याचं नाव घेत नाहीये. आजूबाजूला शाळा आहे, मागे देखील आपण इथला खूप वेळेला लाईव्ह केलेला. आणि हा इथलाच नाही, प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही बघाल तर सध्या गर्दुल्यांची जी स्थिती आहे ती दिवसांदिवस वाढत चाललेली आहे.
त्यांचं बोलण्याची जी ट्युनिंग आहे तिच्यात जरी व्यवस्थितपणा असला, आपल्याला जाणवत असला तरी सुद्धा जर आपण बघत असाल तर ही जी गोष्ट आहे ती खूप चुकीची आहे आणि सुरक्षेवरती खूप मोठा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतोय. लवकरात लवकर तत्काळ या ठिकाणी जे आहेत सगळ्याच परिसरांमध्ये CCTV.
पहले बाथरूम लेडीज के लिए.
हा हा ठीक आहे, ठीक आहे, आप आराम करो.
देखिए बाइक किधर जाएगी, फिर बाइक किधर जाएगी?
तुम्ही तुम्ही आराम करा, तुम्ही बोलू नका आणि तुम्ही लवकर घरी जा आधी.
पहले
आणि या ठिकाणी आपण जर बघत असाल तर सुरक्षेवरती खरंच खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे, खूप म्हणजे खूप मोठा.
बिहार वाला बोल रहा.
प्रत्येक ठिकाणी ठिकठिकाणी CCTV cameras जे आहेत आता लावलेच गेले पाहिजे. जर CCTV cameras लावले गेले नाहीत तर उद्या काही जी आहे परिस्थिती या ठिकाणी उद्भवू शकते. प्रत्येक ठिकाणी लावले गेले पाहिजेत. खऱ्या अर्थाने बदलापूर शहराचा विकास होताना आपल्याला बघायला मिळतो आहे की काय असा प्रश्नचिन्ह आहे. चला भेटूया पुढच्या बातमीमध्ये, तोपर्यंत बघत राहा आपले बदलापूर. जास्तीत जास्त या व्हिडिओला फॉरवर्ड करा, शेअर करा आणि पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जी कामं एवढ्या झपाट्याने होत आहे, एक रस्ता 4 वेळा बनतोय, पण त्याच ठिकाणी बदलापूरमधील सुरक्षा कुठेतरी वारेवर सोडून दिलेली आहे का, हे समजू द्या सगळ्यांना. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ जमलं तर स्टेटसला ठेवा स्क्रीनशॉट घेऊन, कारण हे आज या ठिकाणी बघायला मिळतंय आपल्याला. आज एक आहे, उद्याच्या दिवशी आपल्याला 4 जणांना असंच डोकं लावावं लागेल. काय कमेंट आहेत तुमच्या? ओके बघते, एक मिनिट द्या. हो, बदलापूर शहराचा विकास होतोय, बरोबर आहे, हाच विकास आहे बदलापूर शहराचा आणि याचसाठी बदलापूरकर कर भरतात. कारवाई करा, रस्त्या पिल्या शाळेजवळ पोलिसांनी लक्ष द्यायला पाहिजे, बरोबर आहे. अजून काय, पोलिसांनी येथे कारवाई करावी, शाश्वत पार्कच्या बाजूला इंडियन एज्युकेशन सोसायटी. बरोबर बोलतात तुम्ही मॅडम, पण बरोबर बोलून काय फायदा नाही ना. आपण जरी कितीही राखवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा नक्की सांगा लहान पोरी पोरं जातात, परंतु बघा जोपर्यंत CCTV लावलेच पाहिजे. CCTV लावाच, आपण किती वेळा सांगतोय की CCTV लावायलाच पाहिजे, परंतु CCTV लावतील तेव्हा ना. सत्य परिस्थिती कॅमेऱ्यामध्ये दाखवून सुद्धा CCTV cameras लावले जात नाही, काहीच ऍक्शन घेतली जात नाही. आणि नंतर आपण बोलतो की चोऱ्या होत आहेत, हे होत आहेत, ते होत आहेत, कोयता गँग फिरते, असं आहे तसं आहे. परंतु ज्या वेळेला आपल्या समोर परिस्थिती दिसते, आपल्याला दिसत आहे की आपलं बदलापूर शहर कसं होतंय, तरी पण आपण जर त्याला थांबवू शकत नसेल तर याच्यापेक्षा जास्त शोकांतिका बदलापूरकरांसाठी अजून काय असेल. आजसाठी एवढंच. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला तेही सांगत चला. त्यांना आपण ते काय आपल्याला उद्धट नाही बोलले, पिलेले होते मात्र तरी सुद्धा, पण एक मनात कुठेतरी वाटतं की प्रत्येक जो चिमुकला आहे, चिमुकली आहे, तर त्यांच्यासोबत अन्याय व्हायला नको. आणि कुठेतरी अशा आता जरी प्रत्येकाचं मन साफ नसतं, त्या दादांनी जरी आपल्याला चांगल्या मनाने ते बोललेले असले, परंतु सगळेच गर्दुल्ले जे आहेत तसे असतील असंच नाही.
तुम्हाला काय वाटतं तेही सांगत चला. जास्तीत जास्त प्रतिक्रिया द्या, हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, तुमच्या ते स्टेटसला देखील ठेवा, जेणेकरून अशी परिस्थिती पुन्हा एकदा कुठल्याच परिसरात निर्माण व्हायला नको. आणि याला जबाबदार आवर्जून सांगावंसं वाटतंय की कुठलीही शाळा याला जबाबदार नसून याला जबाबदार इथले नागरिक बोलतायत की प्रशासन असावं, कारण बदलापूरकर कर भरतात, मात्र तरीसुद्धा जर त्यांना मूलभूत सुखसुविधा आणि मूलभूत जर सुरक्षा मिळत नसेल तर मग अजून काय बोललं पाहिजे. निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. नगराध्यक्ष पदासाठी आरक्षण जाहीर झालं, नगरसेवक पदासाठी आरक्षण जाहीर झालं, मात्र जो कोणी या स्थानिक जे आहेत मूलभूत सुखसुविधा सोडवेल तेच यंदाच्या वेळेस खरंच जे आहेत बदलापूरकरांसाठी खरा चेहरा ठरणार आहेत का? अनेक महिला जे आहेत यावेळेस OBC महिलासाठी नगराध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर करण्यात आलंय. महिलांना महिलांपेक्षा जास्त कोणीच जे आहेत समजून घेऊ शकत नाही की सुरक्षा काय असते. परंतु आता याच्यावरती सगळ्याच जे आहेत महायुती करून असू द्या नाहीतर वेगवेगळ्या पक्षातून महिला जे आहेत याला समर्थन करतील का, हा खऱ्या अर्थाने महत्त्वाचा ठरणार आहे. फक्त निवडणुका आल्यावरतीच आपण आपले कार्य करायचे, आपण कामं दाखवायची, मोठं मोठं आश्वासनं द्यायची, परंतु त्याच्यानंतर जर आपण बघत असाल तर ही खरी परिस्थिती अशी. आणि त्यानंतर मग आपण रस्त्यावर उतरायचं, आंदोलनं करायची आणि न्यायासाठी भीक मागायची. ते करायचं आहे की आत्ताच या गोष्टींना आळा घालायचा आहे, यावरती तुम्हाला काय वाटतं तेही सांगत चला. अजूनही बदलापूर आपल्या हातातून गेलेला नाहीये. आपण न घाबरता हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही बघत आहात 15 ते 20 मिनिटं झाले आपण याच ठिकाणी आहोत. या गर्दुल्ला देखील आपण डोकं लावलं, त्याला देखील आपण विनंती केली की तुम्ही इथे थांबू नका, तुम्ही दुसरीकडे जा, परंतु त्यांचं धाडस वाढत चाललंय. ठीक आहे, ते पिलेले असतील, ते शुद्धीवर नसतील, पण आज यांना जबाबदार कोण? कायद्याचा कोणालाही धाक राहिलेला नाहीये. आज या ठिकाणी एक जण आहे, त्यांना आपण निपटून घेतलं, उद्याच्या दिवशी 2 जण येतील, कदाचित त्यांचं आम्ही देखील रिपोर्टिंग करू शकणार नाही, कारण त्यांना बोलण्याची आमच्यात देखील हिंमत राहणार नाही. परंतु ज्यांच्या हातात ही ताकद आहे, जे हे करू शकतात, जे ह्या गोष्टी थांबवू शकतात, मग ते का मागे हटतायत? ते का या गोष्टींवर लक्ष देत नाही? मग जर कधी एखादा अपराध झाला, एखादा काही गुन्हा झाला, तर त्यावेळेला मग नंतर आपण रस्त्यावर उतरणार आहोत का? मग त्यावेळेला आपण आंदोलन करणार आहोत का? आणि अंगावरती गुन्हे दाखल करून घेणार आहोत का? त्याआधी आपण काहीच करू शकत नाही का एक सर्वसामान्य जनता म्हणून? खूप वेळेला हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच देत चला. भेटूया पुढच्या बातमीमध्ये, तोपर्यंत बघत रहा आपले बदलापूर. पुन्हा एकदा सांगतो, यामध्ये कुठल्याही शाळेची चुकी नसून यामध्ये कोणाची चुकी आहे हे तुम्हीच ठरवा आणि आम्हाला कमेंट करा. धन्यवाद.